सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात डेंग्यूनंतर स्वाईन फ्लूनं डोकं वर काढलेलं असून सिडकोतील एका 52 वर्षीय इसमाचा स्वाईन फ्लू सदृश्य आजारानं मृत्यू झाला. याबाबत महापालिकेचा आरोग्य विभाग अलर्ट झालेला असून त्याबाबत बुधवारी आरोग्य विभागाच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बैठकीत स्वाईन फ्लूशी संबंधित सर्व अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. सध्या वातावरणात बदल होत असल्यानं व्हायरल इन्फेक्शनचे रुग्ण वाढत आहेत. या सर्दी, खोकला, तापाचे रुग्ण वाढलेले आहेत. त्यात आजाराकडे दुर्लक्ष केल्यास आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. तर 102 103 डिग्री ताप, थंडी वाजणे, कफ आणि घसादुखी, अंगदुखी, डोकेदुखी, खूप जास्त थकवा येणे, डायरिया, उलट्या होणे, स्वाईन फ्लूचा संसर्ग झालेल्या रुग्णांना निमोनिया, बॅक्टेरियल निमोनिया, ब्रॉन्कायटिस अशा प्रकारची गुंतागुंत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मधुमेह, हृदयरोग अशा सहव्याधी असलेल्या रुग्णांमध्ये स्वाईन फ्लूची लागण झाल्यास गुंतागुंत निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणतीही लक्षणं आढळल्यास तातडीनं जवळील रुग्णालयात संपर्क साधून तपासणी करून घेण्याचे आवाहन महापालिकेच्या आरोग्य विभागातर्फे करण्यात आलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.